आज या ठिकाणी सद्गुरू श्री वामन बाबा महाराज, सावळाराम बाबा महाराज, आप्पा माऊली आणि सद्गुरू श्री वासुदेव महाराज या गुरुस्मरण सोहळ्याचे आज मला वाटतं पाचवे वर्ष आहे आणि गेले पाच वर्ष हा कार्यक्रम असाच मोठ्या दिमाखामध्ये इथे साजरा केला जातो आणि या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील सगळेच लोक या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असतात. आज हा कार्यक्रम एका दिवसाचा आपण करताय. आता जयेश महाराज म्हणाले की पुढच्या वेळेपासून सप्ताह पाच दिवसाचा जो आहे हा कार्यक्रम होईल. मला वाटतं आज एका दिवसामध्ये देखील वेगवेगळ्या गावातून सगळी मंडळी इथे एकत्र येतात आणि इथे एकत्र आल्यानंतर हरिपाठ असेल, कीर्तन असेल, या वेगवेगळ्या माध्यमातून लोकांचं समाज प्रबोधनाचं काम या ठिकाणी होतं. लोकांना योग्य मार्गावरती घेऊन जाण्यासाठी असे कार्यक्रम, असे सोहळे खूप महत्त्वाचे असतात. सद्गुरू आपल्याला नेहमी योग्य मार्ग, कुठला योग्य मार्ग आहे तो निवडण्यासाठी नेहमीच आपल्याला कोण ना कोणतरी लागतं. ते योग्य मार्ग दाखवण्याचं काम असे हे सोहळे करत असतात आणि या सोहळ्यातून आपली येणारी पिढी जी आहे ती देखील, तिला देखील आपलं संस्कार काय, आपली संस्कृती काय, आपले सद्गुरू कोण कोण आहेत, गुरु माऊली कोण कोण आहेत, त्या सगळ्यांची जाण देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने होते. मला देखील आठवतं गेल्या वर्षी मलंगडच्या पायथ्याशी जयेश महाराज आपण हा कार्यक्रम, एवढा मोठा कार्यक्रम झाला, म्हणजे त्या कार्यक्रमामध्ये एक एकही दिवस मी दांडी मारली नव्हती. प्रत्येक दिवशी जो आहे कुठेही जरी असलो, बाबा तिकडे होते, त्यांच्याच बाजूला माझी जागा असायची नेहमी. पण त्या कार्यक्रमामध्ये गेल्यानंतर पूर्णपणे सगळं आपलं जातात आणि एक वेगळी भावना जी आहे, एक वेगळी ऊर्जा जी आहे ती कार्यक्रमामधून रोज मिळत होती. तिथे एक दिवशी तर हरिपाठाला मी चुकता चुकता राहिलो आणि त्या हरिपाठामध्ये आल्यानंतर म्हणजे पण स्वतःवरती हे नाही, म्हणजे त्या हरिपाठामध्ये पूर्णपणे आपल्या सगळ्यांच्या बरोबर मला देखील सहभागी होता आला. तर अशी ताकद जी आहे ती आपल्या या हरिनामामध्ये आहे, या सोहळ्यांमध्ये आहे. तर मला वाटतं एक चांगला कार्यक्रम इथे आपण आयोजित केलेला आहे. इथे आमदार, नवनिर्वाचित आमदार राजेशजी मोरे हे देखील उपस्थित आहेत. मी त्यांचं देखील आपल्या सगळ्यांच्या वतीने निवडून आल्याबद्दल धन्यवाद, अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांचं देखील खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की गुरुमाऊलींचा आशीर्वाद आणि त्यांचा आधार, त्यांचा आदर आणि त्यांच्याबरोबर मी आमदार म्हणून निवडून आला. आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि एक आमदार जो आहे हा सतत कार्यरत असणारा, आपल्याला अवेलेबल चोवीस तास. मी इलेक्शनच्या अगोदर म्हणालो होतो की चोवीस तास उपलब्ध असणारा आमदार जो आहे तो आपल्याला निवडून द्यायचा आणि आपण ती हाक ऐकली आणि आपण राजेशजी मोरे एका सामान्य कार्यकर्त्याला जे आहे आपण निवडून दिलं, ही आपली ताकद आपण दाखवली. आणि राजेशजी मोरे आज आज एका आगरी समाजाचा सामान्य कार्यकर्ता जो आहे हा इथे निवडून आला आणि आमदार झाला आणि आपल्या आता सेवेमध्ये ते सतत कार्यरत आहेत. तर त्याच्यामुळे माझा थोडा ताण जो आहे तो कमी झालेला आहे. तर असे अनेक प्रश्न जे आहेत ते येणाऱ्या काळामध्ये राजेशजी मोरे यांच्या माध्यमाने सोडवले जातील. आत्ताच मीटिंग.